कर्जत-जामखेड येथे रत्नदीप महाविद्यालय जे आहे, मेडिकल विद्या विद्यालय आहे, बी फार्म विद्यालय आहे आणि त्या विद्यालयाचे जे संचालक आहेत भास्कर मोरे, हे तिथल्या विद्यार्थिनींवरती अत्याचार करत आहेत, त्यांचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या मुलींना अँटी चेंबरमध्ये बोलवणं, त्यांच्याशी सली करणं, शरीराला टच करणं, त्यांना किस घेण्याचा प्रयत्न करणं, असे उलट सुलट प्रकार जे आहेत हे संस्थाचालक भास्कर मोरे यांच्याकडून होत आहे. आणि मला असं वाटतं हा जो भास्कर भास्कर मोरे जो आहे तो रोहित पवार, तिकडचे स्थानिक आमदार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, यांचा निकटवर्तीय समजला जातो. रोहित पवार यांचं नेहमीचं उठणं बसणं आहे त्यांच्यासोबत आणि मला खात्री आहे की हा भास्कर मोरे जो आहे त्याला रोहित पवारच वाचवत आहे.
सातत्यानं यांचं कौतुक करण्यामध्ये रोहित पवार मग्न असतात. बघा जरा, रोहित पवारांच्या त्यांनी कौतुक केलेल्या बातम्या एक एक करून तुम्हाला त्या बातम्या दाखवतोय, त्या बातम्या बघून घ्या. रोहित पवारांच्या सोबत फोटो दाखवतोय, ते फोटो बघून घ्या. आले लक्षात? मला रोहित पवारांना एवढीच विनंती करायची आहे, एक वेळेला भ्रष्टाचारांशी असलेले संबंध, एक वेळेला देवेंद्र फडणवीसांना संपवू म्हणणाऱ्यांशी आपले असलेले संबंध गृहीत धरता येऊ शकतील, पण आमच्या मुलीबाळीच्या अब्रूशी खेळणाऱ्या माणसांचं तुम्ही केलेलं कौतुक आम्ही काय समजायचं? काय समजायचं?